नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला एक विनंती असेल, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल, या अगोदर आपल्याला विनंती आहे, तुम्हाला जर काही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि हो, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत तर कमेंट करायला अजिबातच विसरू नका. आज धुळे महानगरपालिकेच्या हद्दीतील क्रमांक 14, 15, 19 मधील नागरिक समस्या सोडवा असा टाहो फोडत एमआयएमच्या सर्वच नगरसेवकांनी आयुक्तांना निवेदन दिलं. ते काय म्हणतात ऐका.
आज 12 तारीख ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की ओर से धुलिया महानगर पालिका आयुक्त साहब को निवेदन दिया गया कि 15, 14 और 19 नंबर प्रभाग ये मुस्लिम बहुल प्रभाग है. यहाँ पर आने वाले 19 तारीख के दिन से रमज़ान महीना चालू होने वाला है, लेकिन 3-4 महीने से ये तकरीबन इतनी गंदी कंडीशन थी वहाँ पर कि नाली सफाई कामगार, रोड की साफ सफाई नहीं हो रही है, कचरा नहीं उठ रहा है, स्ट्रीट लाइट बंद है. आने वाले 19 तारीख से रमज़ान महीना चालू हो रहा है, इसीलिए ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन धुलिया नगर सेवकों के ओर से आयुक्त साहब को निवेदन दिया गया. इसमें हमने ये तकरार दी है कि प्रभाग नंबर 14, 19 और 15 प्रभाग ये मुस्लिम बहुल भाग का इलाका है. इसमें अपना कर्मचारी जो नाली सफाई का कर्मचारी ये भी बढ़ा के मिलने होना और जो जगह जगह पर जो घान पड़ी है इसका निवारण होने होना और स्ट्रीट लाइट जो कि कई महीनों से बंद पड़े हैं, इस पे हमने तकरार की है कि ये जल्द से जल्द रमज़ान महीना शुरू होने से पहले ये होने होना और अगर ये नहीं होता है ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की ओर से महानगर पालिका में धरना आंदोलन किया जाएगा.
ऐकले? ते असं म्हणतात, प्रभाग क्रमांक 14, 15 व 19 या प्रभागात लोकसंख्या मोठी आहे. तिथे नागरी समस्यांचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे. लवकरच पवित्र रमजान महिन्याची सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी या प्रभागामध्ये स्वच्छता करण्यात यावी.
पथदिवे बऱ्याच वर्षापासून बंद आहेत, ते सुरू करण्यात यावे. नाले सफाई व्हावी, तसेच या कामासाठी मनुष्यबळ वाढवण्याचीही मागणी MIMच्या नगरसेवकांनी आयुक्तांकडे केली. म्हणून सवाल असा उभा राहतो की जर का इतर प्रभागाप्रमाणे इतर प्रभागामध्ये वेळेवर घंटागाडी येत असेल, वेळेवर स्वच्छतेसाठी नियोजनबद्ध कामे होत असतील, पथदिवे वेळेवर लावले गेले असतील, तर मग मुस्लिम बहुल भागात का दुर्लक्ष केलं जातं? का दुर्लक्ष होतं? जाणीवपूर्वक मनपाचे अधिकारी दुर्लक्ष करतात का? का यांच्यावर दबाव आहे स्थानिक आमदारांचा? जर का असं असेल तर मग हे धुळे शहर अधोगतीकडे जायला वेळ लागणार नाही. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की एकाला अंगाशी आणि एकाला टांगाशी असं का? मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, साहजिकच प्रश्न पडतो की मी हे कुणासोबत बोलत आहे, कुणाच्या बाबतीत बोलत आहे? मी बोलत आहे आपले श्री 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 आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या बाबत. जेव्हापासून हे महाशय श्री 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 आमदार अनुप अग्रवाल राजकारणात आले असतील तेव्हापासून ते सारखं आमचं तुमचं हिंदू मुस्लिम करत असतात. यांनी विधानसभा निवडणुकीत सांगितलं होतं की मला मुस्लिमांची मतं नको, असं का म्हणाले असतील? कारण त्यांना पूर्ण खात्री होती की मीच पुढचा आमदार होणार आहे आणि आमदार झाले आणि आमदार झाले. आणि आता तर 50 नगरसेवक धुळेकरांनी बीजेपीच्या झोळीत टाकली. आहे का नाही गजब का खेळ, आहे का नाही? जर का श्री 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 अनुप अग्रवालजी तुम्हाला मुस्लिमांची मतं नको होती तर मग मुस्लिम बहुल भागात हे सुडाचं राजकारण करत आहात का? तुम्हाला माहिती आहे मुस्लिम बहुल भागात आपल्याला मतदान मिळालेलं नाही, म्हणून हा सूड उगवला जातो का? प्रथम तुम्ही ही रील पहा. रीलमध्ये एक नगरसेवक यांच्या वक्तव्यावर, ज्या नगरसेवकाची मूछ काळी पण नाही त्या मुलाच्या वक्तव्यावर आपले श्री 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 उत्तर देतात. ऐका मग आपले श्री श्री अनुप अग्रवाल काय म्हणतात.
मेरे प्रभाग में ये दादागिरी नहीं चलेगी. और पूरे शहर में दादागिरी कर रहा हूँ, पूरे शहर में अतिक्रमण के नाम पे दादागिरी कर रहा. मेरे प्रभाग में अतिक्रमण के नाम पे दादागिरी मैं बिल्कुल बर्दाश्त नहीं करूंगा साहब, मैं बता के रहा.
तो रुको जरा, सबर करो.
जय श्रीराम. काल महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून त्यांनी प्रभाग क्रमांक 13 मध्ये महापालिकेच्या भूखंडावर दुकानं बांधले गेली होती. ते काढण्यासाठी काही लोक त्या ठिकाणी गेलेले होते. परंतु त्याच दिवशी कालच माजी आमदार फारुख शाह यांचे चिरंजीव यांनी काहीतरी व्हॉट्सॲपवर मी एक क्लिप बघितली, दादागिरी नहीं चलेंगी शहर में तो नहीं, पर मेरे प्रभाग में तो बिलकुल नहीं चलेंगी. आम्ही दादागिरी करत नाही. मागच्या 5 वर्षात तुम्ही भरपूर दादागिरी या शहरात केली, गोरगरिबांच्या जमिनी लाटल्या, महापालिकेचे मोठे मोठे भूखंड वक्फ बोर्डच्या नावाने तुम्ही करून घेतले, गोरगरिबांचे झोपडे तोडले, शौचालय तोडले आणि तिथं आपला अलिशान त्या ठिकाणी बंगला बांधला. मी काल मुंबईत होतो, आज सकाळी आल्यानंतर ते अतिक्रमण आम्ही तोडलंच आहे, परंतु काळजी करू नका, भविष्य तुमच्या घराजवळ पण येणार आहे आणि तेही एक दिवस आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही. गोरगरिबांचे झोपडे तोडून त्या ठिकाणी तुम्ही तुमचा महल बांधलं, हे कितपत योग्य आहे हे तुमच्या वडिलांना विचारा पहिले, त्याच्यानंतर असे स्टेटमेंट द्यायचा. या
ऐकली? असं म्हणतात अनुपजी अग्रवाल, असं म्हणतात मागच्या 5 वर्षात तुम्ही सत्तेचा गैरवापर करून गोरगरिबांच्या जमिनी बळकावल्या, महापालिकेचे मोकळे भूखंड व वक्फ बोर्डाच्या नावे करण्याचा घाट घातला, गोरगरिबांचे शौचालय आणि झोपड्या पाडून तुम्ही स्वतःचा अलिशान महल उभा केला. वडजाई रोडवरील तर कारवाई झालीच आहे, पण आता घाबरू नका, लवकरच तुमच्या महालापर्यंत मनपाचे पथक पोहोचेल, अशा शब्दात आपले श्री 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 आमदार अनुप अग्रवाल यांनी शहबाज शहा यांना निर्वाणीचा इशारा दिला आहे. जर का माजी आमदार यांनी तुमच्या म्हणण्याप्रमाणे, अनुपजी महाराज, जर का तुमच्या म्हणण्याप्रमाणे या माजी आमदाराने असे काही सत्तेचा दुरुपयोग केला असेल, गैरवापर केला असेल तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. परंतु ते मुस्लिम समाजाचे होते, मुस्लिम समाजाचे आमदार होते, म्हणून तुम्ही असा सूड उगवत असाल तर हे योग्य नाही. अहो श्री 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 आमदार साहेब, तुम्ही धुळे शहराला असं विभागू नका. तुम्ही जर का या धुळे शहराला दोन समाजामध्ये विभागलं तर तुमचं राजकारण अल्प काळाचं ठरेल, यात शंका नाही. तुम्हाला दीर्घकाळ खेळायचं आहे. लंबी रेतचा घोडा असं म्हटलं जातं, म्हणून तुम्ही लंबी रेतचे घोडे व्हा. उगीच वरातीचा घोडा होऊन थोडेफार वरातीत घोड्यासमोर माणसं नाचतील तर असं समजू नका, कारण घोड्याला पाहून कुणी नाचत नसतं. घोड्यावर बसलेल्या नवरदेवाला पाहून पाहुणे रावळे नाचत असतात, हे लक्षात ठेवा. मी का म्हटलं हे श्री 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 अनुपजी अग्रवाल साहेब, कारण संपूर्ण धुळे शहरात अशी चर्चा आहे, चर्चेला जोर धरत आहे, चर्चा जोर धरत आहे, चर्चेली जात आहे, चर्चा सुरू आहे की श्री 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 आमदार जास्त वेळ स्पीचवर टिकणार नाही, जास्त वेळ खेळणार नाही. तुर्तास इथंच थांबूया. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.